DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
पिंपरी चिंचवडमधील सोसायटीधारक ट्रॅफिक समस्येनं वैतागले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक लावा. भाजप आमदार महेश लांडगे यांना फेडरेशनचं निवेदन. पिंपरी चिंचवड शहरातील सोसायटीधारकांना चाकण, हिंजवडी, तळवडे या ठिकाणी नोकरीसाठी आणि व्यवसायासाठी जात असताना ट्रॅफिक समस्येमुळे होणाऱ्या त्रासावर तोडगा काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत फेडरेशन प्रतिनिधींची बैठक लावावी, अशी मागणी पिंपरी चिंचवड सोसायटी फेडरेशनचे अध्यक्ष संजीवन सांगळे यांनी केली आहे. याबाबत आमदार महेश लांडगे यांना साकडे घातले आहे. पिंपरी चिंचवड शहरातील सोसायटी धारकांना व्यवसायानिमित्त, नोकरीनिमित्त चाकण, हिंजवडी, तळेगाव, तळवडे या ठिकाणी जात असताना या सर्व मार्गावर खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिकची समस्या असल्याने या ठिकाणी व्यवसायासाठी, नोकरीसाठी पोहोचण्यासाठी 4-5 तास लागतात. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने तर या अडचणीमध्ये आणखीन भर पडली असल्याने पिंपरी चिंचवड शहरातील सोसायटी धारकांना या ठिकाणी जात असताना खूप वेळ लागतो. त्यामुळे पिंपरी चिंचवडमधील सोसायटी धारकांचा वेळ तर खर्च होतोच, त्याचप्रमाणे तासन तास वाहने चालू राहत असल्याने खूप मोठ्या प्रमाणावर इंधनावर देखील परिणाम होतो. हा एक प्रकारे आपल्या देशाचा साधन संपत्तीचा देखील अपव्यय होत आहे. ही आपली पिंपरी चिंचवड शहराची आणि पर्यायानं देशाची आर्थिक हानीच आहे. त्यामुळे कृपया या ट्रॅफिकच्या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर सध्या चालू असणाऱ्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपण हा विषय माननीय मुख्यमंत्र्यांसमोर मांडून पिंपरी चिंचवड शहरातील सोसायटी धारकांसाठी काम करत असलेल्या आमच्या सोसायटी फेडरेशनच्या प्रतिनिधींची माननीय मुख्यमंत्र्यांसोबत बैठक लावावी, अशी मागणी संजीवन सांगळे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. वाहतूक समस्यांमुळे पिंपरी चिंचवड शहरातील सोसायटी धारकांची वेळेची खूप मोठ्या प्रमाणात हानी होत आहे. त्याचप्रमाणे त्यासाठी लागणाऱ्या वाहनांसाठी इंधनावर देखील खूप मोठ्या प्रमाणात खर्च होतो. ही खूप दिवसांपासूनची आमची समस्या आहे. त्यामुळे यावर पर्याय काढण्यासाठी महेश लांडगे यांनी अधिवेशनामध्ये हा मुद्दा उपस्थित करून मुख्यमंत्र्यांच्या सोबत पिंपरी चिंचवड शहरातील सोसायटी फेडरेशनच्या प्रतिनिधींची बैठक आयोजित करावी, अशी आमची मागणी आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी संजीवन सांगळे, अध्यक्ष, चिखली मोशी पिंपरी चिंचवड हाऊसिंग सोसायटी फेडरेशन यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.